श्रीरामांनी वारंवार आर्जव करून सुद्धा निषादाधिपती गुहानं जाणीवपूर्वक नकार दिल्याचं श्रीरामांच्या लक्षात आलं. त्याच्या मनातला भाव ओळखून श्रीरामांनी शृंगवेपुरी त्या रात्री मुक्काम करण्याचं ठरवलं.
हा हा म्हणता ती वार्ता सगळीकडे पसरली. आपलं आराध्य दैवत प्रभू रामचंद्र सीतामाई आणि बंधू लक्ष्मणासह रात्रभर आपल्यात राहणार या सुखद कल्पनेनं सर्वत्र आनंदाचं, उत्साहाचं वातावरण निर्माण झालं.
रामभक्त केवटासह त्याची पत्नी, परिवारजन तसंच अन्य वनवासी बांधवांचा आनंद गगनात मावेनासा झाला.
शृंगवेपुरी इंगुदी वृक्षाखाली श्रीराम, सीता आणि लक्ष्मण यांच्या अवतीभोवती सारे जण आतुरतेनं दर्शनासाठी जमा झाले. सगळे वनवासी श्रीरामांच्या दर्शनानं आनंदून गेले. आपल्या वनवासी बांधवांचे प्रफुल्लित चेहरे आणि उदात्त प्रेम पाहून श्रीरामांसह सगळेजण भारावून गेले. श्रीराम दर्शनाचं सद्भाग्य लाभल्यानं सर्वांनाच कृतार्थता वाटत होती.
प्रभू धन्य धन्य असं म्हणत सर्वजण विनम्र भावे श्रीरामांना पुनःपुन्हा वंदन करत होते, साष्टांग दंडवत घालत होते. अशा भावपूर्ण वातावरणात गप्पा गोष्टीत ती अविस्मरणीय रात्र केव्हा कशी उलटून गेली हे देखील कुणाच्या लक्षात आलं नाही.
सकाळ होताच सगळेजण पुन्हा प्रसन्न चित्त होऊन पुढच्या प्रवासानिमित्तानं श्रीरामांना गंगापार करण्याच्या उद्देशानं परमपावन अशा गंगा नदीच्या किनारी जमा झाले.
त्यांच्या त्या दुथडी भरून वाहणाऱ्या प्रेमसागरात श्रीरामांना काय करावं ते सुचेना. फक्त सगळ्यांकडं ते प्रेम भरे पाहत राहिले.
तेव्हा सगळ्यांना श्रीरामांच्या विरहाच्या कल्पनेनं खूपच गहिवरून आलं. त्यांच्या डोळ्यातील आनंदाश्रू पाहून केवटानं स्वतःला सावरत सर्वप्रथम सगळ्यांना शांत केलं. आता आपण रामरायांच्या चरणांची प्रथम पूजा करू.
या असं समजावत श्रीरामांजवळ त्यांच्या कमलचरणांची पूजा करण्याबद्दल आग्रह धरला. श्रीराम अत्यंत भिडस्त स्वभावाचे असून सुद्धा त्यांचा भक्तांच्या हट्टापुढं अत्यंत नाईलाज झाला.
त्यांनी मूकसंमती दिली. आपल्या भक्तांच्या भावनांचा अनादर करणं त्यांच्या मनाला न पटल्यामुळं.
केवटानं यापूर्वीच चमत्कारी रामांपुढं असे पर्याय ठेवले होते. हे रामराया, आपल्या चरणस्पर्शानं शिलारूपी अहिल्याचा उद्धार झाला. तिनं पूर्ववत नारीरूप धारण केलं. जिथं दगडाची स्त्री होते तिथं माझी नाव लाकडाची असून अहोरात्र सतत पाण्यात भिजल्यानं कुजकी झाली आहे.
शिवाय या प्रचंड अशा महापुरात पोहण्याची हिंमत, धाडस ते देखील मला होत नाही. हे आपण समजून घ्यावं, हीच या सेवकाची विनंती आहे.
निदान आपले चरणकमल धुण्याची ही संधी आम्हाला द्या, मला द्या. ती दिलीत तर कदाचित सगळ्या संकटातून काही मार्ग निघू शकेल असं मला वाटतं. कृपा करा, आपण या सेवकाला आपल्या चरणकमलांची पूजा करण्याचं सद्भाग्य लाभू द्या.
तरच पैलतीरी जाणं शक्य होईल, असं म्हणत सद्गदित अंतःकरणानं भक्तराज केवट श्रीरामांना पुनः पुन्हा भक्तिभावानं साष्टांग दंडवत घालून हीच अनुमती मागत होता.
मी तर सेवक शतजन्माचा, सहर्ष नेईन पैलतीरी.
मी तर सेवक शतजन्माचा, मी तर सेवक शतजन्माचा, सहर्ष नेन पैल तिरी, सहर्ष नेन पैल तिरी. मी तर सेवक शतजन्माचा, मी तर सेवक शतजन्माचा. चरण स्पर्शुनी निषाद वदले, आहा राघवा काय ऐकिले. चरण स्पर्शुनी निषाद वदले, आहा राघवा काय ऐकिले. अधिक न द्यावे दुःख आम्हाला, अधिक न द्यावे दुःख आम्हाला, आम्ही इतुके ना अविचारे. मी तर सेवक शतजन्माचा, मी तर सेवक शतजन्माचा.
अद्भुत शक्ती आपुल्या चरणी, धुली स्पर्शाने होते रमणी. अद्भुत शक्ती आपुल्या चरणी, धुली स्पर्शाने होते रमणी. भीती वाटते मम गरीबाला, भीती वाटते मम गरीबाला. जीवन नौका एक बिचारी, मी तर सेवक शतजन्माचा, मी तर सेवक शतजन्माचा. नौका जर का नारी होईल, नौका जर का नारी होईल, दोषही मजला सारे देतील, दोषही मजला सारे देतील. जगणे भीषण होईल मजला, जगणे भीषण होईल मजला. विचार थोडा करायावरी, मी तर सेवक शतजन्माचा, मी तर सेवक शतजन्माचा. खरे सांगतो नावन भारी, जलात कुजकी झाली सारी. खरे सांगतो नावन भारी, जलात कुजकी झाली सारी. माफ करावे या दीनाला, माफ करावे या दीनाला, यावर आपली मर्जी सारी. मी तर सेवक शतजन्माचा, मी तर सेवक शतजन्माचा. द्यावे अनुमते आपण मजला, द्यावे अनुमते आपण मजला, पाय धुण्याची या दीनाला, पाय धुण्याची या दीनाला. कष्ट न होई अधिक तुम्हाला, कष्ट न होई अधिक तुम्हाला, आपण स्वामी या भुवरी. मी तर सेवक शतजन्माचा, मी तर सेवक शतजन्माचा. घडेल सेवा आपुल्या पायी, भाग्य न तुझे याहून काही. घडेल सेवा आपुल्या पायी, भाग्य न तुझे याहून काही. आजन्माचा सेवक आपुला, आजन्माचा सेवक आपुला, हासत नेन पैल तिरी. मी तर सेवक शतजन्माचा, मी तर सेवक शतजन्माचा, सहर्ष नेन पैल तिरी, सहर्ष नेन पैल तिरी, सहर्ष नेन पैल तिरी.
श्रीरामांनी.